रोज रोज हे झाडून मला तर वैताग आलाय. काय करावं पर झाडावच लागत आहे.
आहे का काम चालू?
हा या की भाऊजी, बघा ना कटाळा आलाय झाडायचा मला.
पण जावा बघा आणि तवा नुसतं लेंड्या झाडाच्या का
हो काय करावं आता, हे झाडा म्हणलं ती आई बाई तर काही लक्ष देत नाही ह्याच्यावर, आपलंच रोजच्या रोज
त्या खरंच काम करत नाहीत काय काय?
काहीच करीत नाही रे बाबा ती,
हे लय जीव घेतात राव.
लय जीव घेते ती, काय सांगू आता तुम्हाला.
आणि एवढं सुंदर नाही का, कस काय?
काय उपयोग त्या सुंदरचा. तिथं हे काय असं शेळ्याच्या लेंड्या झाडावं लागतंय.
मग आजकाल तुम्ही कुठं फिरताना दिसणार नाही.
हो काय सांगू भाऊजी, सारखं घरात आहे, घरात, घराच्या बाहेरच नाही.
हे घरात बसून काय राव, लोक किती व्हायला लागलेत.
काय
काम काम किती आहेत लोकांच्या मागे.
हा ना,
मलाच काम नाही तर म्हण काहीच.
हो तेवढं खरंय, पर तुम्हाला काम नाहीत मग करी जा की काहीतरी.
काय करू, हिंडतोय, तुम्ही दिसतात येतो तुमच्याकडे.
हा ना, अशा तुमची बी गाठभेट पडली नाही म्हणलं, पाच सहा दिवस झाले आहे का नाही?
हा ना, किती किती दिवस झाले?
पाच दिवस झाले असेल, पाच सहा दिवस.
पाच दिवस.
हो मग तेच ना.
पाच.
हो गेले ते पाच दिवसा. तुम्हाला किती दिवसासारखं वाटलं आहे ना?
मला लय
खरंच ना, काय करू.
राहू द्या काम, बसा.
हा ना, जाऊ दे बसा बरं.
मग
हा ना, काय करावं, सारखं काम काम काम. तुमची बी चक्कर व्हाय ना अशात, काय मिळाय तुमचं तरी तिकडं भाऊजी?
माझं काय व्हाय ना, पण तुमची चक्कर व्हाय ना वहिनी.
हा अहो नाही तिकडं आता हे लगेच म्हणतात कुठं निघाली, साधं दुधाला येऊ द्याय ना गेले तर.
हे दुकान बंद, पार्लर बंद.
हा ना, मला वाटतंय आता लय दिवस झालं पार्लर मध्ये गेले नाही, जावं काय की. हाय ना,
आता तिथं बसून तर मी रोज कटाळतोय.
तुम्ही हो तिथं बसलेलंच असताय ना. काय करू आता, लय घरचं आडवया. ती बाई आता नुसती माझ्यावर नजर ठेवूनच असते भाऊजी.
बांबू आहेत ना इथं, कामाचे आहेत काय ना, सपकायचे ना मग.
हा काय करावा, नाही सपकवता येत, जाऊ दे वाटतंय. हाय मोठी
पण काय म्हणा वहिनी, तुम्ही त्यांच्यापेक्षा लय भारी दिसतात.
होय हाय ना, असं कोणी बी म्हणतं बघा.
हा कोणी
म्हणजे असं म्हणितच म्हणित.
म्हणतात ना.
हा
मग बाकी काय चाललंय?
तुमचं काय, तुमचं काय चाललंय भाऊजी?
ऊन लयच लागतंय वहिनी.
लय लागत आहे भाऊजी,
काय चाललंय प्रदीप भाऊजी?
हा बसलो होतो.
होय का? डायरेक्ट इथं शेड मध्ये, घराकडे यायच, घरी यायचं ना मग, असं बसतेत काय?
मग काय लोकच आहे काही
घरात बसायचं होतं येऊन.
हा
हा
नाही, इकडं बरं आहे, माणसं कोणतं येते जाते.
होय का?
मग
हम्म.
आ, घरात उलट कोणच नव्हतं.
बर काम काय सांगा काम.
घरात कोणीच नव्हतं, जायचं होतं बसायचं होतं यांच्या घरात.
काम कोणाचं काम?
नाही त्यांनी मला बोलवलं होतं.
होय,
हा चालले होते रस्त्याने, म्हणलं या भाऊजी इकडं,
तरीच म्हणलं शेड मध्ये एवढा उशीर लागतोय कसा लाग.
नाही इथं गार लागतंय बरं आहे.
हाय का?
गारच लागत आहे इथं घरातलं पेक्षा.
एसी आणून बसवावं काय?
एसीची हवा कुठं जाईन म्हणून कळायचं नाही.
हा अहो प्रदीप भाऊजी, बसायचं का एसी आणून?
हा एसी काय लागत आहे आता? ही कोणती कोण सगळं मोकळंच आहे. बका बकाच हवा शिरत आहे, बका बकाच निघून जाते. होय वहिनी?
हो.
आणि मग
ते बी खरं आहे म्हणा. आता
बसा ना.
बसायचं काय नाही, काम पडलेत मला मरणाचे. गुर गुरं पाणी पाजायचे.
का मग यांना पण नाही काय?
हे काय, मी तर कामच करते.
हे तर कामच करायला हे काही ते चाललंयच आपलं हिचं बी.
हे काय
स्वयंपाक पाणी झाला होय?
झाला, सगळं झालंय.
धुणं भांडे मग हेच राहिलंय काय?
हा एवढंच करायचं होतं आता.
मग आवरा की पटापटा, ऊन कसलं पडले.
राहिलं माझं एवढं झाडायचंय काय, झाडीन कधी बी नाही तर चार वाजता येऊन झाडन.
हम्म. अंगातले नखरे काय जात नाहीत बा.
वहिनी आईस्क्रीम चारा की.
तुम्हाला आईस्क्रीम खायची का?
आता मरलं बा.
हा
तुम्हीच आईस्क्रीम सारखेच तर तुम्हाला आईस्क्रीम कुठं आईस्क्रीम दिसाना गेली ना पर
हो. हा राव, गाड्या इकडच्या रोडने येत नाही
आहे ना. जाऊ दे, आपण आष्टीला जाऊन आईस्क्रीम खाऊ.
हा
हा
ऑनलाईन मागवायची का? अय प्रदीप भाऊजी, हा मग आजकाल काय बी ऑनलाईन भेटायलय.
ऑनलाईन भेटतात का?
ऑनलाईन आईस्क्रीम भेटत असतात काय?
मागवायची का सांगायला की ऑर्डर करू?
तुम्ही बसून बोला बरं.
आईस्क्रीम बघायची नाही,
बसा खाली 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 तर बसा.
शेळ्याच्या लेंड्या नाही वय लागायच्या.
असं आहे बरं बरं उभा राहा, मस्त दिसतात.
हा
होय का?
हा ऑनलाईन काय मागवणार? मागवा.
आ, तुम्हाला काय खायचंय मला काय माहिती तेव्हा.
गोळा.
गोळा नाही, मी नाही खात.
हा त्यांना चारू.
हा हा मग खायला का खा.
हा तुम्ही माझी आईस्क्रीम खाणार आणि मला माझी गोळा चारणार होय?
हा
गोळा बी काय कमी गोडा लागतोय का? कसला भारी लागतोय गोळा.
हा मग
होय का?
मी नाही खायची बर का, म्हणजे मम्मी पप्पाकडे यायचं ना ते गोळा.
तेव्हा परिस्थिती गरीब असेल.
हा गोळा
इकडं आलं
हे तर लय हा.
इथं लस्सी शी पेत नाही आपण, बदाम ज्यूस लागत आपल्या.
कॅफे जात होता ते काय सांगितलं होतं?
कॅफे जायची
ते काय सांगितलं होतं? बसा ना खाली.
कुठं जायचंय तुम्हाला?
कुठं मी कुठं कुठं जाणार आहे?
नेऊन सोडू काय कॅपेत?
कसली कॅफे?
हाय का कसली कॅपी आता आपल्याला माहिती आहे का कसली कॅपी?
तुम्हीच बोलताय गुलू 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 गुलू.
माझ्या माय बापाच्या घरी तर मी गोळाच खात होते एवढं माहिती मला.
हा
बर्फाचा असा बी की समोरच्या तोंडावर फेकून फट दिरीन लागावा, त्याचं तोंड आणि गोळा एकच. वा वा वा.
कसला लाल फ्लेवर का?
तर खालीच बसावं लागल मला.
माहित कशाला दोघात तिसरा ना आता सगळं इसरा आलंय काय की बाबा हे
अयो
नाही
होय काय?
काय
दोघा तिसरा म्हणजे
म्हणजे आता दो मी ते म्हणलंय तरी का भाऊजी ऐकाय आलं का तुम्हाला?
अय ती पलटा पलटी करू नका.
नाही, वार येत आहे लई.
काय येतंय?
हा लय गार लागत आहे
बरं वाटतं इथं गार
हा हे आणून टाकू का गादी?
लँड आहे ना.
झाडा येतील ना.
बरं काय काम आहे सांगा.
माझं बाई.
काय काय माहिती सांगा. कशाला येतंय काळ तोंडाचं काय माहिती.
अयो काय तोंड ते उजेड सगळा पडलाय तर ह्यांचाच पडलाय म्हणते मी पृथ्वीवर.
हा ना, ते कुत्रे जाळायला लागलं.
हा ना सर उजेडाने लिपाय लागले डोळे आपले तर.
तुला काय धक पडाली एवढी?
मग कायला काय तोंड्या म्हणायचे?
टिटी
आ काय तर म्हणून मी धीर आहे माझा बी ती.
हा
मग जरा नीट बोला की टिटवी टिव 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 असली असती वय वहिनी.
काय आव भाऊजी नीटच बोलतेय राव तुम्हाला.
तुमची खरी चांगली वहिनी कोण?
किती किती नीट आयो
असं असतंय होय.
हा
मांडीवर बसा की मांडीवर.
कुठं नाही मांडण घातली आपलं ही. नीट बोला की तुम्ही.
नीटच बोलतेय राव तुम्हाला मी. असं असतंय काय कुठं?
हसती मग दात दात नाही ना, काय
मोठी भाऊज आहे की. हा काय म्हणलात?
फोडा फोडा फोडा.
झालं भावाचा दात पडलाय आणि तू येई नाही आता.
हा अय्या
कस काय येईना तेच कळा नाही मला.
चप्पल घेतली तुमच्या उघरा चप्पल.
होय का?
होय आणि चप्पल लई जड दिसती.
आ हा मग घेतलीस माझ्या नवऱ्यानं.
रावल्याने हाणलं असं
कशाला हाणन त्यो आता?
नाही चालीमुळे म्हणतोय.
हा कोणाच्या चालीमुळं?
ऐका नाही नाही
बरोबर.
हा
चाल तुमची कधी मस्त आहे हारणी हाय का नाही?
हा मग हायच आपली.
हारणीवाणी दिसत नाही पर कुत्र्या
कुत्रीवाणी
अय काय चाललंय काय चाललंय?
काय काय हाय का हे त्याच्या आईला डुकर तोंडाचं
नाही नाही हारणीला
अय डुकार तोंडाचं काय?
काय
तोंड बघून बोलतीन वरण म्हणते अजून तुम्हाला बघून बोलू वाटत नाही.
तुमचं तोंडच लय देख नाही.
आ मग कशाला बघती देखण्या तोंडाला माझ्या
ऐ पर हिला सांगितलं कोणी यायचं इथं? मी म्हणते
ती आपल्या दोघाला बघून
अंगात? अय खपत नाही
हा आपल्या दोघालाच बघून खपत नाही काय.
काय कुठं काय गप्पा
काय खपत नाही ती येऊ दे की ऋषा थांब.
मी सांगायले माझ्या नवऱ्याला काय सांगायचं नाही एकाच दोन.
कशाला कुठाने करावं असले मग.
हा कशाला कुठाने करावा, स्वतः करती तेव्हा काय नाही बाई, हिला माझंच लय दिसत आहे
मी नाही तुझ मी नाही तुझ्या वाणी बसत दोन दोन तास घराच्या माग.
सगळं तुम्हाला उदाहरण आहे.
म्हणजे दोन दोन तास नाही
ऐ तुम्ही तर बोलूच नका राव.
दोन दोन मी ऐकत आहे ना
अहो तुम्हाला बोलती म्हणती.
तुम्ही बोलूच नका का म्हणजे
का नाही मी माझ्या बारक्या वहिनीला बोलतोय म्हणजे
हा लाडा कौतिकाचा माझा तेवढा धीर आहे,
बारक्या वहिनीला बोलते.
सोपं आहे का?
हाय का नाही भाऊजी?
हम्म.
काय का म्हणा ना आपल्याला बघून सगळे सगळं.
जळ जळ
अयो लय चाललंय राव टाळ्यान बिळ्यान.
दोन दोन तास तुम्ही काय करता मग?
अहो जळाली डाळ, करपली करपली धुरुडा झाला तिचा,
आई
करपून करपून अशी काळी झर झाली.
काय काय तर होते तिकडं डाळीचं. तुला काय करायचंय तुझं बघ.
मी माझ्या घरातली डाळ सांगते, मी तुम्हाला बोलतच नाही बाय ताई.
बोलूच नको राहू दे.
हा पण तुम्हाला यायचं कोणी सांगितलं बरं इथं?
आम्ही कशाला मनाने येऊ?
हा मग काय आम्ही बोललो?
तुमचं ऐकू येत होतं ना तिथवर मला.
काय बोललो आम्ही?
काय बोललो आम्ही?
काय बोललो भाऊजी आपण?
कामच करती एकटीच कराली कान.
मी आताच बोललो एवढं.
हा मी बी आताच बोलले, आम्ही काय बोललोच नाही.
अयो काळ तोंड किती खोट बोलतय ग.
अयो काळतोंड काळतोंड काळतोंड
आईला ही वहिनी बक बक नाही नाही सॉरी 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 मोठी ना
काळतोंड म्हणती तुम्हाला.
तुम्हाला पटलं.
सगळा उजेड हिचाच पडलाय,
हा सगळा उजेड ह्या ऑल इंडियात महाराष्ट्रात माझाच पडलाय. दिसत नाही काय तुला? हे किती पडलाय बघ, हे सगळं माझाच उजेड आहे.
रात्रीच आमच्या वस्ती येत जा की.
कशाला तुझा अंधार काळ झुड पडलेला असतंय की.
नाही मग ते त्यामुळेच म्हणतो तुम्ही येत जा.
नाही मला यायचं तुझ्या वस्तीवर.
नाही तिकडं आम्हाला हागायला जागा नाही त्यामुळं.
आम्ही काय करू त्याला? जा नाही तर घरात बस तुझ्या.
उजेडाने जाईन तरी माणूस डबक भरून.
हा उजेडानं जाईन तरी जात जा की तिला घेऊन.
मी नाही बा म्हणत माझा उजेड पडलाय, मी काळीच आहे.
हा ते दिसतंयच वरनच तोंडावरनच उजेड कोणाचा पडलाय आणि कोणाचा नाही.
किती बी भारी तुझ्यापेक्षा म्हण.
हा म्हणूनच म्हणती घेऊन जात जावा भाऊजी.
तिच्या तोंडा कोणी हागत नाही त्यामुळे आपल्याला भांडे
अय काय काय
बरोबर.
काय नाही.
कोण कोणाला काय काय
काय काय काय ऐकून घेते म्हणून लयच चाललंय तुमचं.
मग काय गरज आहे आम्हाला भांडायची?
आ मगाचपासनं लावलंय काय?
मग कायला म्हणायचं उजीड पाडलाय उजीड.
अय तुला बोलत आहे मी.
मग आम्ही बोललेलाच बरा राग येतोय काय?
काय बरं राग येते मग मला तोंडावर हागायला होता काय तुम्ही?
लय मिरच्या झोंबत्यात
आ
नाही, आम्ही
हायस
आ काय मिरच्या झोंबत्यात?
बोललेलंच मिरच्या झोंबत्यात आहे का नाही?
हाय तसले तुम्ही.
हा
आ ऐ तू का बसती का आता?
ए मी तुला बोलतच नाही.
तुझा नवराच येऊ दे आता, तुझं बघते संध्याकाळी.
मी माझ्या नवऱ्याला नाही घाबरत जा.
आ त्यानं घरातनं बाहेर गेला की तो इथे येऊन ही नखरे लावतीस होय?
मग मग लावीन मी माझी, काय करायची तुला?
आ काय मग
मी तर उचलून आपटले.
मग ओय उचलून आपटले असते आपट. तू आता मला उचलूनच आपट उठ दाखव.
केसाला धुर धुर मारायची का?
होय हा मोठी वहिनीचा तुला तेवढं
ही मोठी वहिनी म्हणून मी बसतोय.
आव जळून जळाई लागली जळकी कूर.
निमित्तच झालंय. मोठी वहिनी मोठी वहिनी. हा
तुम्ही आमच्या वस्तीच दिसाव तुम्हाला सांगतो.
कुत्र माग लावा,
हा
अयो कुत्र माग लावायचंय होय माझ्या? आणि तुझ्या वस्तीवर काय माझ्या बापाचं गटर आहे काय तेव्हा?
त्यांची टंगडी धरायला लावा
आ
हम्म
आणि फरफर वडायला लावा.
अय टंगडी बिंगडी ग बसती का आता? तुझा नवराच येऊ दे संध्याकाळी, तुझं बघ की.
तुमचं बी मी मी सांगते ना त्या दिवशी चालला होता घास काढाय घास काढाय.
हा काय सांगती?
घास
हा
ते विशाल भाऊजीत का त्यांना
काढाय.
अयो तुझ्या वाणी तर नाही ना मी असं दोन दोन तास बसत बोलत.
बोलत बसल्यात अशा करू करू. पर वाढलात का नाही विशाल भाऊजीला?
हा बोलन मी विशालला बोलन, ऋषीला बोलन.
अगं चाय ते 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 विशाल बी डुकरावानी तोंडाचं आणि हे बी डुकरावानी
हा
हम्म
तोंडाचं.
हा ऐ
ह्यांना ह्यांना चालायचं कळत नाही ह्यांना.
काय यांचं चालणे बोलणे ह्यांना तू यांच्या जिंदगी वा
डुकरावानी तोंडाच्या. हा कुणाच्या जिंदगीवर तू?
अरे तो ह्यांच्या जिंदगीवर आई शपथ
कुणाच्या जिंदगीवर आहे तू? कुठे बाबा हिथनं आता लय तुझं बिल झालंय. चल चल उठ.
आणलेले भरपाई द्यायची
काय हाणलेली भरपाई? कुठली हाणलेली भरपाई तुमची? हा कुठली भरपाई हाणलेली?
हाय का? म्हणजे काय गुन्हा केला नाही?
गुन्हा केला नाही होय तुम्ही?
काय गुन्हा केला मी? हा
काय गुन्हा केलाय माहित नाही काय तुम्हाला?
का म्हण कशाबद्दल काय
आ तुला कोण बोलतोय तेव्हा?
हा काय गुन्हा केलाय?
काय गुन्हा केलाय माहित नाही?
काय गुन्हा केलाय?
दोन दोन तास बोल नाही झाडू काय
नाही मी झाडला असतं पण नाही आता तुम्ही मला हाणलंय.
होय का?
पर कशाबद्दल आम्ही चांगलं बोलत होतो तर तू का आली तर आली आणि वरून का म्हणे एवढं तो हे हे करायला लागली बरं?
चांगलं चांगलं बोलत.
वहिनी मला धरा नाही, धरा नाही तर मी झाडीन.
ऐ तू माग सर. हा झाड दे खराटा कोमल त्याला.
हा का म्हण मी झाडते ना त्यांच्यावरच.
का म्हणून म्हणजे?
हा असं
आयो लय प्रेम होत चाललंय राव.
हो प्रेम प्रेम म्हणते ते आपल्याला, बघितलं का?
नाही नाही प्रेम लाज धरा वहिनी, लाज धरा लाज.
हा वहिनी ती वहिनी आहे ना? काय लाज धरा, माझीच लाज धरा अजून. वहिनी आहे ना ती, वहिनीच्याच नात्यानं म्हणती.
मोठी वहिनी असून
गायबानी पूर्णी गायबानी
ऐ गायबानी,
हा
वहिनी नाही.
कुणाला गायबानी?
मला मारायचं नाही म्हणतो समान नाही मी सांगायले मला मारायचं नाही.
कोण गायबानी? आ गायबानी कोण? कोण गायबानी?
मी म्हणते हिच्यापेक्षा कुत्र बरं.
आ अयो कुत्र्याच्या लायकीत धरती मला.
लय बरं.
आ काय कुणाला बोलली मग?
मी तुला बोलले नाही, मी तुला बोलले कुणाला बोल?
ऐ सारा हे
हो बांबू असले बांबू न्यायच्यात मला घरी.
कशाला?
मा माझं मी काही करीन, फक्त तुम्ही तिकडे दिसायत ना आमच्या इलाक्यात.
का बरं? तुझ्या बापाच आहे काय काय?
तिकडं दिसले की बांबूनीच मार.
ऐ बांबुनीच मार. कुणाला बांबुनी मार?
कुणाला कुणाला कधी म्या कधी म्हणलं काय म्हणलं भाऊजी तुम्हाला म्या?
आ कुणाला?
कोण काय म्हणलंय मला सांगा.
हा हा
कोण काहीच म्हणलं नाही का? तू निघ रे तुझ्या घरी पळ.
मी आज जातच नाही.
का बरं जात नाही?
मला हा
जेवण करून चहा पिऊन जाता, चहा पिऊन
हा का?
जेव
जावा दोघं बी. चला मी दोघाला चहा करून देते दोघाला.
का म्हणून?
हाणून मारून
नाही नाही चला,
तुझ्या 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 इथं आम्ही
हाणून मारून हाणून
नाही नाही चला.
चहा का पिऊ?
ए ठीक,
मारून चा
तुझ्या इथं का आम्ही चहा पिऊ?
खराटा ठेवू का?
झाड झाडतो ना.
झाड झाड बरं होईल झाड की.
हाय, आता काय इज्जत नाही काय नाही, आता काय झाडू मी?
आ अम, चला की चहा करून पाजते दोघाला.
जा घेऊन या.
का मग जोर घालील मध्ये बाटली मधलं पिळून पळ
आ
अयो नकोय,
घालील मला.
काय काय
चहा पित नाही मी, मी चहाच पित नाही.
चहा चहा नका आम्हाला, चहा नका.
पेत नाही, आवडत नाही तुला चहा? आपण आपण ऑनलाईन आईस्क्रीम मागवू चला.
ऑनलाईन
आईस्क्रीम जाळ आणि ती करा.
का बरं?
त्यांनी मला आणलंय वहिनी तुमच्या समोर.
हा हाणलंय.
हा ना, झोपीला धरून पाडायची
ऐ!
मी ना मी अशी अशी आणली असती.
हाय का बरं शिकवायला लागलाय हो येऊन इथं तुम्ही भांडणं पेटवायला जावा जावात आमच्या.
अशी ना. अगं पर तुला यायचंच कोणी सांगितलं होतं इथं?
आ आ, काय मी कुठं बी हिंडन माझ्या एरियात.
येऊन चिऊन मला आणलंय.
आय मला हाणलंय कुणाला काय लपत माग?
येऊन जेवून मग हे झाडून काढ
कोण लागतंय
काय करताय मग तुम्ही?
शेळ्याच्या लेंड्या घोळ.
आ, घोळ नाही तर बस की तशीच, मला काय करायचंय तवा?
हा कशाला आली?
मला आणलंय मला.
तुझा नवराच येऊ दे संध्याकाळी. हा नवराच येऊ
मी सांगत
हम्म.
दे.
असते.
हा आ, धमकी.
हा, धमकी धमकी धमकी
धमकी देती, धमकी धमकी धमकी
हम्म,
धमकी.
देती.
संध्याकाळी नवराच येऊ
हा
वाटतंय मोठी धाटी शांत बसले
घरी. हा हाणला
मी हाणला असत.
हाय ना,
असतं हाना बरोबर. आज मला हानाच रे तुम्ही दोघ जण. हा माग काय लपायची गरज आहे?
अहो हे कोण मोजित मी
या इथं काय मोजता तुम्ही?
पण त्यांच्या माग का लागली तू?
नाही शेळ्या कशाला का
हा, मग
अयो तुम्ही मला बोलता, तिला बोलत नाही म्हणून जळायला लागली.
आ, काय मला बोल ना, मला म- जायचा संबंधच नाही.
अयो किती जळायली बघा.
हा काय
बोला हे ऐकत
हाय का नीट?
आहे का?
हाय का तू नीट? हाय का?
आम हा मी काहीच नीट नाही.
वाकडी तिकडे दिसती मला बाबा तू.
हा असू दे मी वाकडी तिकडी चौकडी कसली बी तुझ्या वाणी.
हा वरून मला असं बी वाटतंय.
नाही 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 लय चांगली जा झाड आहे द्या.
हा
झाड नाही तर पेटव की तिकडं.
किती चांगली आहे वहिनी.
काय किती चांगली आता चांगली दिसाली काय? हा
हाणता का म्हणून मग?
मागापासून तर मी म्हणते
हानता का म्हण मग अं, तोंडावर हकता होय माझ्या आणि वरनं अजून हानता का म्हण.
डुकार तोंडाची बी.
हा किती हाय का?
हा डुकार कुत्र्यावानी काय?
ऐ कुत्र्या कुत्र्यावानी
मग
अयो
अयो वहिनी,
कुत्र्यावानी कोण आहे? कुत्र्यावानी कोण आहे?
मला हाणू नको, मी सांगायले गोडीत.
हा?
मी माझ्या नवऱ्याला सांगून तुला लय मारायला लावीन.
अ, म-
अयो
मग मी मी
बोलव तुझ्या नवऱ्याला.
हम्म
होय का?
तुम्ही का जोर काढता
लय हाणे मी लय हाणीन.
हे काय?
मग? काय मारूस तर काय करीत होतात तुम्ही?
हाणलंय कस काय नाही
हा अ, मला अ, माझ्या इथे येऊन मलाच दादागिरी.
तो हाणलं कस काय ग मला?
आ होय काय मग काय म्हणते मला?
हा कस काय हाणलं काय?
मोठी जाऊ असून डुकरावानी कुत्र्यावानी तुझं ऐकून घेऊ.
नाही तू या तोंडावर डुकर तरी हागन का?
आ ऐ डुकार तरी हागन का तू अजून बी तसंच बोलती?
हा
आ
दोन महिने तालीम केली, दोन महिने.
होय का?
हा
हा सोपं नाही.
अगो बाई ग, माग माग
भाऊजी धरा हो हिला,
हा
लपायची असे.
धरा हिला.
थांबा आता दम लागायची सवय ही झाली नाही तर काय पळू पळू धरीन मी.
होय का?
हा
भेटतो काय?
अयो पळून पळून धरेन.
हा
मी बी मारीन लय, हात लय खाज होतोय.
तुझ्या तिरडीचा मोडला बांबू, तुझी लाकडी गेली
सोपं आहे काय?
पदरच खोलले.
मसनात.
नाही वहिनी, ही मोठी वहिनी.
अरे तू माझ्याच एरियात येऊन तू मलाच दादागिरी.
मोठी वहिनी, मोठी वहिनी, मोठी वहिनी
अ, काय मोठी वहिनी? एवढा उशीर काय चालू होतं तुझं? ऐ झापड तोंड्या, एवढा उशीर काय चालू होतं?
दोन महिने दोन महिने तालीम.
आ काय दोन महिने चालीम? हा काय हाणाय लागली एवढा उशीर वहिनीला?
सांग की आता हाणायला लागली वहिनी.
नाही नाही ते कुठे गेलती तुझी मोठी वहिनी तेव्हा?
नाही झाडतो आता वहिनी.
काय
सोडा त्याला आता, जाऊ द्या.
गप.
चुकलं त्याच, चुकलं.
काय चुकलं? आणि तुझं काय चालू होतं एवढं? ए, थांब इथं. तुझं एवढा उशीर काय चालू होतं ग? आवाज बंद आता, एकदम शांत बसायचा. एकतर नवरा गेल्यावर असले कुटाने करते ती करती, सांगाय समजवाय गेल्यावर माझ्याच डोक्यावर मिरे वाटते होय तो.
तुम्हाला बघाच कोण म्हणतंय?
आ, बघाच कोण म्हणतंय. डोळ्यात माझ्या माती घालून बसू का बघताना मी? गप. तुझं काय काय नाही शर्ट आहे आता
नवीन शर्ट आहे वहिनी, तुम्हाला धुवावं लागल मग.
नवीन शर्ट आहे, मला धुवायला लागल. कुटाने करतो आणि मी शर्ट धुवाय. वहिनीला नाही नाही ती बोलतो, दारात येऊ नका म्हणतो का?
बरं जा जा.
एवढं एवढी तुझी हिंमत?
कधी म्हणलं ते दारात येऊ नका?
ऐ गप के.
कधी कधी
एवढी हिंमत, एवढी हिंमत
कधी हिंमतच दाखवली नाही.
कधी म्हणलोय मी?
कधी माहित नाही तुला?
कधी म्हणलं?
येऊ दे तुझा भाऊ येऊ दे, थांब संध्याकाळी.
सोडा सोडा.
उचलून आपटायची होती की
ए आता ग
अयो धरल्या काय?
त्याला म्हणत होते ते आलता ना आपल्या इथं, ऐ आमच्या इथं आलता.
हा
इथंच थांब, इथंच थांब.
हा हा घ्या.
मी इथंच आहे, मी
हा
हा इथनं कुठे गेलं ना
इथंच आहे वहिनी.
काय
हितच आहेत ते, हितच आहेत.
नाही, संध्याकाळी येऊ दे की. ऐ गेला बघ झापड तोंड्याच.
बघा बघा, धरा त्याला, धरा, मारा.
काय धरा आता, धर की.
ऐ काय तुम्ही बरं झालं आलात नाही, त्याचा लय वैताग आलता मला.
एवढा उशीर बसली होती गुलू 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 करत. काय वैताग आलता आता तुला?
खरंच खरंच आहो ताई, मी खरं सांगते.
वैताग आला होय ग? आ काय खरं चालता?
त्या काय तोंड्या कुठून बघितलं मला, कुठून नाही मला कसं करतोय वहिनी, बऱ्यात का तुम्ही?
आ आणि बसली होती की चिटकून चांगली, तवा ग वैताग कुठे गेलता तुझा?
अहो आता माणसं बोलायला बोलावं लागतं एक दोन शब्द. आता काय करू, हाय तुम्ही मोठी धाटी जाऊ माहिती मला. जाऊ द्या नका एवढं तापू.
तुझा
फ्रीज मधलं आपलं पाणी काढून सरबत करते.
कारण पितून त्या काय तोंडाला नेऊन देते ना घरी.
त्याच्या त्याच्या मासनात लाकडं गेले त्याच्या. ए काय तोंड्या, आता आमच्या घरी यायचं नाही रे बाबा तो.
हा आता लाकडं घालवाली आणि एवढा उशीर चाललं होतं.